नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. आज सकाळी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास अमरावती एक्स्प्रेस गाडी नंबर 12111 ही गाडी बोदवड रेल्वे स्थानकाजवळ आली असता यावेळी गव्हाने भरलेला ट्रक चालकाने रेल्वे गेट तोडून ट्रक ओलांडण्याचा प्रयत्न केला असता त्याचवेळी अचानक अमरावती एक्स्प्रेस आली आणि हा ट्रक थेट एक्सप्रेसच्या इंजिनला जाऊन धडकला. या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र अपघातानंतर ट्रक चालक ट्रक जागेवर सोडून फरार झाला. एक्सप्रेसचा वेग कमी असल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघात एवढा भीषण होता की ट्रकच्या पुढील भागाचा चुराडा झाला. बोदवड रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक सध्या बंद आहे. या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात आला आहे. मात्र या नवीन पुलाबद्दल स्थानिकांमध्ये जनजागृती झालेली नाही. शुक्रवारी सकाळी गहूने भरलेल्या ट्रकच्या चालकाने रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न केला, त्याचवेळी हा अपघात घडला. या अपघातामुळे काही तास रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली.